आजचा आपल्या निबंधाचा विषय आहे माझी आई. सुंदर आणि सोपा निबंध आहे, लिहून घ्या. आई म्हणजे जगातलं सर्वात सुंदर नातं. माझी आई म्हणजे माझं विश्व आहे. ती केवळ घर सांभाळणारी स्त्री नसून ती माझी पहिली गुरु, माझी सखी आणि माझी रक्षक आहे. आई म्हणजे प्रेमाचं झाड, जिच्या छायेखाली जग सुंदर वाटतं खास. माझी आई रोज सकाळी लवकर उठते, आमच्यासाठी गरम नाश्ता बनवते, बाबांची आणि माझी तयारी करते. ती स्वतः थकली असली तरी आमच्यावर तिचं प्रेम कधी कमी होत नाही. तिच्या हातात जादू असते. जगातलं सगळं दुःख विसरणारी, हसवणारी आई असते. ती मला अभ्यासात मदत करते आणि जेव्हा मी निराश होतो तेव्हा तिचे शब्द माझ्या मनात नवी उमेद निर्माण करतात. आईच्या कुशीत विसावा असतो, आईच्या कुशीत विसावा असतो. शब्दापेक्षा तिचा स्पर्श खास असतो. आई कधीच स्वतःसाठी काही मागत नाही. तिच्या जगात फक्त आम्ही असतो. तिचं प्रत्येक काम, प्रत्येक विचार फक्त आमच्या आनंदासाठीच असतो. स्वप्न ती पाहते आपल्यासाठी. आई म्हणजे जगातली सगळ्यात मोठी देवता खरेखुरी. माझ्या आयुष्यात मी कितीही मोठा झालो तरी माझ्यासाठी माझी आई नेहमीच प्रेरणा राहील. तिचं प्रेम, तिचं त्याग आणि तिची माया अमूल्य आहे. आई हे नाव जरी घेतलं तरी डोळे पाणावतात आणि हृदय भरून येतं. शेवटी एवढंच म्हणेन, आई आहे म्हणून मी आहे, आई आहे म्हणून मी आहे. तिचं अस्तित्व म्हणजेच माझं जीवन आहे, माझं जीवन आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. असे सोपे सोपे व्हिडिओ पाहत राहा.